अरे गाय सुटली ओ ओ भाऊ, हे गाय बांधता गाय. आलो आलो आलो, थांब जा थांब जा. गाय कशी सुटली लेख. ओ बाबा, पाय दिला आवाज कोणाचा की निघाले. बाबा बाबा कुठे चालले एवढं धावपळ करत? अरे मुरली, गाय सुटली म्हणते, कोणाची सुटली पाय बरं, आपली सुटली का तर? सुटली अशीन गाय तर जाईन घेऊन कोकडे, ते तिला पाहायला चाललो होतो. कोणाची वय पाय बरं, कोणातरी दारात म्हणलं गाय सुटली गाय सुटली, जाय बरं पाय बरं. बाबा आता कोणाची असो, अन तुम्हाला काय झाला ते धावपळ करत? हा तुम्हाला म्हटलं ना मुकाट्याने एका जागेवर बसत जा तुम्ही, तुम्ही ऐकत कोण नाही? हा अरे मुरली बसेलच होतो ना बाप्पा कालपासून, तुम्हाला कोणी उठूच नाही देऊन राहिलं. बसा बसा पडसान तुम्ही. ते सुनबाई तशीच. हा मी म्हणतो मी बसेलच हाव ना बापा, मी कुठे नाही जात ना, बोजे बोजे करतो ना मी, एका जागेवर बसलो मुरली तो अं, अं, कसं गमीन रे. हा मी काही पळत नाही ना, ते त्या दिवशी मग पाय घसरला ना रे त्या पाण्याहून, काऊनच एवढा भेतो तू निरा. बस आमकडे ना, आता तुम्हाला माहित राहते का कुठे पाणी सांडेल आहे कुठे का आहे तर? हा हिंडत नका जातो, कोणाची गाय नाही, त्या दामोदर भाऊची गाय आहे, ते तिकडे गेले तर तिकडे कल्ला करून राहिले ते, आणि चालले तुम्ही पळत धावत. आपली गाय सकून दलघरात गेली तुम्हाला माहित नाही का? हे त्याच्या ध्यानच नाही असं होते पाय. कोणाला वाटते की अं, बुडा कसा करते, पण ध्यानच नाही बाबू. पाय सकून मा मा देखत दलघर गेलं ना, पण असं डोक्यातच नाही की आपली गाय दलघरात काय बुवा. काय बापा आता कायच करू, ध्यान राहत नाही, सुचत नाही. तुम्हाला वाटते बुडा उगाच मंदा मंदात करते, पण तू आता जीवन राहील ता मला गाय गाय आली, गाय सुटली गाय सुटली, या आवाज आला कोणाचा, म्हणलं आपलीच होईल म्हणून चाललो होतो बाबू. अहो बाबा मी का तुम्हाला हिंड्या फिरायसाठी म्हणतो का, पण तुम्हीच पडले गेले तर तुमचा हात पाय मोडला सांगा तो नसते येले नाहीत का? हा आता या म्हातारपणात अं, चालतं बोलतो राव माणसानं कसं खटल्यावर पडेल राव. हा याच्यासाठी म्हणतो मी, बाकी काय आहे? हा हो ना रे बापा, मला कळते तुमची काळजी. किसनाचा आलता असं कोण फोन, या पिंकीनं सांगलं त्याले का आबा पडले आबा पडले, त्याचा फोन आलता. म्हणलं रे बाबा काय नाही झालं, तर तीच पाय घसरला आता उलसाक. तर तोही म्हणे काऊनच हिंटा बाबा तुम्ही, काऊनच हिंटा बाबा तुम्ही, इकडे या. आता त्याच्या घरी जाऊन काय करू बाबा, त्या उलच्या खोपट्यात बसतात आणि तिथून ते खाली लोक पाहतात. हा ते काय दिसते, कोणी बोलत नाही काय नाही, तर ती बसा त्या कोणत्या त्याच्या बाल्कनी वय का वरंडा वय का वय तर आणि त्यातून पा काय आपलं गाव हरलं काय, दारात गेलं सतरा लोक बोलतात ना. म्हणलं नाही रे बापा, हं, मी होतीच राहतो मा गावात, मी नाही आता ती मुंबई मुंबईत. दोन चार आठ दिवसासाठी गमते बाबू होता ती शहरात, शहरात गमत नाही काय. <laughs> हो बरोबर आहे, कुठे जाऊ नका तुम्ही, फक्त एका जागेवर बसेल राहा. असे बसेल जरी असले ना घरात तरी बी लय आधार आहे मला तुमचा, तुम्हाला नाही माहित. मी दिवसभर घरी नसतो, हा राती काही काही उशीर होते, तुम्ही घरी असता मला काहीच नाही राहत, असं वाटते आहेत बाबा घरी, लेकरं बाकरं आहेत पण आहेत बाबा घरी असं वाटते. हा तुम्ही असे हिंडते फिरते राहिले तर बरं राहते, पडले धडले हातपाय मोडे अन जागेवर बससान, मग नसताच घोर की नाही तुमचे जीवाले तरास अन माय जीवाले घोर. आ हो ना बापा, मले बी कळते. नाही जात मी कुठे, बसतो एका जागेवरच बसतो मी. जाय जेव तू, जेवून राहिलता ना? झालं माझ जेवण. हा, चाललो मग मी वावरात आता. हा, हिंडू नका. नाही <laughs> हिंडत नाही रे बापा. ऊन भल कसं आहे बाबा, बाहेर येऊ नका, तर बस जाता झोपून राहा नाही तर. हो रे बापा, आता तर तूच मा बाप झाला जसा. <laughs> लहान होता आता मी सांगू त्याला तसं, हिंडू नको मुरली गा, हिंडू नको, ऊन लय आहे बरं, बस मुकाट्यानं घरी. <laughs> आता मा मुरली एवढा मोठा झाला, मोले सांगते हिंडू नका बाबा, ऊन लय आहे. <laughs> या जीवनातच दोन्ही पाहा लागते नाही. <laughs> खरंच आहे. अं, लेकरू बाप झाला आता. आणि त्याले जीवाले काळजी, त्याले वाटते पडतीन धडतीन असं वाटते त्याले. पण आता एका जागेवर बसल्या बसल्या मली गमत नाही, खरं सांगतो. दादा, दादा रे दादा, अरे हा तो वरच होता ना, खाली गेला का लेक?
काय होतं रवी, का बरं आले न चालले?
नाही नाही वहिनी, मला वाटलं दादा वरच आहे का म्हणून मी त्याच्यासोबत बोलायचं होतं, तर आलं दादा नाही आहे का वर?
नाही, ते कोणाचा तरी फोन आला तर ते फोनवर बोलत बोलत गेले खाली. वरच होते पण फोनवर बोलता बोलता गेले खाली, काहीतरी चालू होतं त्याचं बोलणं. का बरं, काय झालं?
नाही नाही काही नाही, ते ते लक्ष्मण भाऊ आले ते म्हणते दर्यापूरवाले, आपले प्लॉटवाले.
हो आले होते ना ते, कालच तर दुपारी येऊन गेले ते.
हो ना, मला आता समजलं म्हणून म्हटलं पप्पाला विचारल्यापेक्षा दादाला विचार, दादा होता म्हणते घरी, रश्मीने सांगितलं मला.
हो कालच आले होते ते, म्हटलं तुम्हाला माहितीच आहे का? काल अं, दुपारी तरी अडीच तीन वाजता आले होते. नाही आले होते ना तेवढ्यात घरी. हेच बोलणं झालंच ना त्याच्यासोबत.
हो का? पण ते काय म्हणून रश्मी म्हणे की लवकर खरेदी करायला लागते असं काहीतरी चर्चा चालू होती म्हणे त्याची. अन का बरं तारीख तर पंधरा एप्रिलची दिलाय ना, म्हणजे काय म्हणजे काय बाबा म्हणून राहिले लवकर करा का ते म्हणून राहिले काय, हेच विचारायचं होतं मला दादाला, म्हणून मी आलो होतो.
अं, ते काही मला माहिती नाही बाई र- रवी, मी काही तिथं नव्हती आणि मी विचारले नाही खरं तुमच्या दादाले, मला लक्षातही नाही आलं आणि मी विचारले नाही. हे रश्मी चहा घेऊन गेली होती म्हणून हिनं ऐकलं असेल, मला काही माहित नाही यातलं.
हो ना, तेच म्हटलं, म्हटलं काय म्हणून दादासोबत बोलायला आलो होतो. मग अशी मला दिसला तो आला तर मला वाटलं रूम मध्येच आहे का, बरं मी पाहतो खाली असेल, बाबू खाली आहेत नाही.
अं? <laughs> खुशी जायला इथं शेजारी <laughs> त्या आईनं नेली, अं, ते माधवी आली ना, माधवीनं नेलं <laughs> आणि आनंदाखाली आहे.
काय रे रवी, काय झालं? अरे ते लक्ष्मण भाऊ आले ते म्हणते ते काय प्लॉटची खरेदी काय लवकर करावं लागते का, म्हणजे काय काय नेमकं बस कानावर आलं. हो काय नाही रे, मला वाटतं त्या लक्ष्मण भाऊचाच काही असेल, तोच जा- त्यालाच जास्त घाई आहे. काय त्याचं कमिशन अटकेल असेल ना रे. आता पप्पाला कसं, पप्पाला म्हटलंय ना तर पप्पाला वाटते की पप्पाच्या बहिणीचा पोरगा आहे, त्याच्या पप्पाला असं वाटते की बा दस साजरा आहे मा भाषा असं म्हणता येत नाही आपल्याला जास्त. तर मी सांगतो पाहिजो चांगला डल्ला मारते हा लक्ष्मण म्हणतातच, याचं कमिशन आहे काहीतरी.
हो पप्पा घरी येत ना, ऐकतील अजून मग तुम्हालाच ओरडतील. मागे अं, मग पप्पाला खराब वाटलं होतं ना तुम्ही त्या भाऊले काही म्हटलं तर. जाऊ द्या ना, कोणाला आपापलं वाटते. बरोबर आहे पप्पांचं, त्यांचा भाचा आहे ना.
अगं खरं आहे ते. नाही तर एवढी घाई कसली? आणि मी अं, म्हटलं म्हटलं की त्याला जायची घाई झाली. हे बघ रवी मस्त बसलेला होता, गप्पा चालू होत्या पप्पांसोबत. हा, आणि मी आलो नाही त्याला की त्याला जायची घाई झाली. हा, त्याला म्हटलं का, म्हटलं बा तुम- म्हटलं काय एवढं अर्जंट काय काम आलं? म्हणजे पोरीचं लग्न आहे. म्हटलं पोरीच्या लग्नाला त्याला तीस लाख लागतात काय? मग तू म्हणत होता की पाच लाख द्या भाऊ, दहा लाख द्या भाऊ अजून. हा, काही ना काही तर पंधरा लाख म्हणत होता लस जंक्शन त्याला लग्न करायचं आहे तर. हा, याच्यावर तर म्हटलं बा, लागणार नाहीत म्हटलं खरं लग्नाले पैसे. आणि अचानक तुम्ही म्हटलं एवढे आता पाच लाख आपण दिलात म्हटलं, वरून म्हटलं पंचवीस लाख जमा करणं म्हणजे सोपं आहे का म्हटलं भाऊ? असे खिशात पडेल असतात का कोणाच्या? आम्ही लोन केस केली म्हटलं, आम्हाला लोन केस पास झाली की त्यानुसार होईल म्हटलं ते काम. जर दहा वीस रुपयाची गोष्ट असली तर म्हटलं माणूस काहीच विचार करत नाही. आणि ते लग्न जुटलं तर मग ते वर काही पैसे मागत होते ना म्हटलं, एखादं मला खरेदी करा, असं कसं काय, असं कसं काय, कोणाचे काय पैसे तयार असतात का म्हटलं भाऊ? तर लागे बातोच लागे उठला ना रे, आणि मला अर्जंट काम आहे, मला अर्जंट काम आहे, निघालाय लागे. हम्म ते आहेच तो जरा दिसतेच मले पहिले. त्या दिवशी माहित आहे का पप्पासोबत तो फॅक्टरीत आलता. इकडे इकडे काय अकोल्यात काय आलता त्याने सांगितलं मग काम होतं म्हणे. पप्पा मग त्याला फॅक्टरीत आणलं होतं तिकडे. मग मी त्याला बोलवलं, नाश्ता पाणी बोलवलं, हे केलं. म्हटलं चला घरी, तर नाही म्हणे, घरी नाहीत म्हणे. तू पप्पाला लय हे करून राहिला आता म्हणता येत नाही आपल्याला तसं, बरोबर आहे ना रे, वहिनी म्हणतात तसं, बाबाचा भाषा आहे ना का मॅटा. हा, आत्याचं पोरगा आहे त्याचं म्हणते आता एक तो आत्या नाही त्याच्या भाषा, मग ते बा- पप्पाला थोडंसं काय रे, कोणाचाही कोणाला लढा असते. हा, आपल्याला लेकरायचं वाटत नाही का आता? आणि ले- छबी आली की किंवा मग आपल्याला आता ना अं, राणीचं वाटत नाही का आपल्या भाषेचं जसं तसं पप्पाला वाटत असेल त्याच्या भाषेचं. पण हा मधात मलाही खाते ना.
असं करा ना हो मग तुम्ही. मी काय म्हणते, हे पा, त्या प्लॉटवाल्याचा फोन असेल ना तुमच्याजवळ, मग तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा ना. त्या लक्ष्मी भाऊले सांगूच नका मदत काही, आणि विचारा की नेमकं तुम्ही म्हटलं का खरेदीचं लवकर, भाऊ पोरीचं लग्न जुटलं का, असं तसं याच्यान त्याच्यान बोला. असं कशाला डायरेक्ट म्हणता काही? असं विचारा ना, मुलीचं लग्न जुडलं का, कुठं दिलं बा, अशा लग्नाची घाई आहे का, म्हणून तुम्ही म्हटलं का खरेदी लवकर करा असं. हा, आपल्याला समजते तर खरी मग. आणि मग त्यांच्याकडे म्हणता येते की बा मग अं, लग्नापुरते पैसे आम्ही देतो बा, बाकीचे पैसे तारखेवर देऊ, असं काही ना काही मधातला मार्ग निघते ना.
अरे वा वहिनी, तुम्ही तर पक्क्या बिझनेसमॅन हा.
<laughs> आता बिझनेसमॅनच्या घरात राहा लागते तर डोकं बी बिझनेसमॅन सारखं चालवा लागते ना. हा. <laughs>
<laughs> वहिनी म्हणतात तसं करायला पुरते. दादा तू लाव त्याले, काय तो त्याचं नाव यादव है ना, यादव आहे, यादवला लाव फोन. हा, पण त्याला बोलता बोलता विचार, पुढचं लग्न तुटलं का, खरेदीचं कसं काय, असं तसं तसं असं. हा, आपल्या समजते तर खरी. हा, पप्पा म्हणतील की त्या यादवला काय फोन लावला, त्याच्या पोरीचं सोयरी आपल्याला मोडा लागते काय? हा, अरे फोन लावला म्हणजे आपण त्याचा प्लॉट विकत घेऊन राहिलो, चर्चा होणारच आहे. कसं अरे का ते लक्ष्मणच्या भरोशावरच ठेवतं काय? लाव फोन. काही नाही पप्पा काही नाही म्हणत, लावता म्हणा सहज त्यांना काही मुदत मागायले पैसे जमा करायसाठी. मी सांगतो पप्पाला बरोबर. असं म्हणता का? लावतोच मग. मोहिनी जाय, दही आहे का, लस्सी करून आण बरं.
हो आणते.
वहिनी माझ्या ह्याच्यात साखर थोडी कमी टाकाल.
बरं.
चल लेकरायले फोनच लावतो बाई. लेकराचे आलेच ते शाळेतून. हा दोन वाजले येतात लेकर शाळेतून. हा बोलतो लय चुटू चुटू बोलतात माय ना तू. <laughs> लेकरं असले पाहिजे घरी, लेकरं असले की मग बोलल्या जाते. माय बेल तर चालल्या, झोपली वाटते बाई आमची रंभा. काय भेट कुठे गेली बा? हॅलो कावा ओ my बाई बाई. <laughs>
आजी, हॅलो हॅलो आजी.
हॅलो बाई, आ, आली का मग शाळेतून? मला वाटलंच, म्या म्हणलं बाई शाळेतून आली शीन. दादा आला का बाई? उन्हाचं माय उन्हाचं कानाला देत असता बाई, ऊन भल कसं तपून राहिलं ना.
हो आजी, दादा पण आला, मी पण आली. आता आमचे पेपर संपले आजी, आम्हाला सुट्ट्या लागल्या.
असं का? आणि दादाले?
दादाला चार दिवसा नाही पाच दिवसानंतर होणार दादा, हो ना? पाच पाच पेपर राहिले ना तुझे?
आजी पाच पेपर राहिले पण मधा मधा सुट्ट्या असतात ना, तर मग दहा दिवस शाळा पुरते अजून. मला दहा दिवसांनी सुट्ट्या लागतात. हिची शाळा संपली, हिला सुट्ट्या लागल्या.
असं का? हा, अभ्यास कर बाबू साजरा, हा? अभ्यास कर मग. हो ते लहान आहे ना रे, लहान वर्गात आहे तर तिला सुट्ट्या लवकर लागल्या असतील. असं का? अभ्यास कर बाबू. हा आता ट्युशन असेल मग?
हो आजी, आता मला ट्युशनला जायचंय. आता चालू आम्ही थोडा वेळ झाले घरी. तू कशी आहे? आपाजी कुठे गेले?
हं, ते वावरात गेले बाबू. हा, बाबा ड्युटीवर गेला असेल नाही?
हो, पप्पा ड्युटीवर गेले.
आणि तुझी मम्मी?
मम्मी आहे ना, म्हणजे मम्मी आता सध्या बाहेर बाहेर चालली.
हम्म मग फोन ऐकला म्हणून चालली असेल बाहेर. हं, तो मम्मीला म्हणा उन्हाची कुठे नको जाऊ, काही बोलत नाही म्हणा आजी, तुला संग राहू दे म्हणा. मला नाताईला फोन लावला, माझ्या नाताई संग बोलायचा होता म्हणून. आता एवढा उन्हाशी कुठे चालली तुझी माय हिंडेले?
<laughs> अम, आजी आत्याचा फोन आला होता तुला?
मी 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 बोलते, मी बोलते, दे माझ्याकडे. हॅलो आजी.
हा बाई, हा बोल.
आजी, माझे पेपर खूप छान गेले. यावर्षी ना माझा फर्स्ट नाही तर सेकंडच नंबर येणार. म, माझे पेपर खूप चांगले गेले. मी खूप अभ्यास केला होता ना आजी. आणि दादाचे ना एवढे चांगले नाही चालले काही, दादाने अभ्यासच नाही केला. पप्पा तर त्याला ओरडले होते, पण तो ना अभ्यासच करत नाही चांगला, तर तर त्याचे पेपर ना चांगले नाही चालले. माझे पेपर चांगले गेले आजी.
होय, मी तुला सांगितलं काही काही सांगत राहा. नाही आजी, हे खोटी बोलते मॅट आहे. इले काय आजी, काही नसते हिचे पेपर किती सोपे सोपे असतात. माझे पेपर कठीण असतात ना आजी, आणि मी अभ्यास करतो ना आजी.
हो <laughs> मग काय तर मा बाबू अभ्यास करते बाई, अभ्यास करते. हं, हुशार आहेत माय ना तू. <laughs> अ- अजून रे बाबू, हा उन्हातानाची हिंडत गिंडत नका जाजू बापा, हा? आणि ते कांड्या गिंड्या नका खाजो. हम्म बिमारी असतात बापा. साजरा महागाचा आईस्क्रीम खात जा, तुमच्या पप्पाला घेऊन जात जा. हा आणि त्या रस्त्यावर त्या कांड्या नका खात जाऊ.
नाही आजी, ते नाही खात कोणी. आम्ही आईस्क्रीम पार्लर मध्ये आईस्क्रीम खायला जात असतो.
आजी आजी तू इकडे आली ना तुला पण नेईन. खूप छान आहे आजी, मोठं आहे आणि तिथे ना एसी एसी लागलेले आहेत. थंड थंड आईस्क्रीम आणि थंड थंड एसी, मज्जा येते. आम्ही कालच गेलो होतो.
हो माय बाई, हो का? <laughs> असं असं जात जा जात जा. हो
तू ये ना इकडे. नाही नको येऊ, नको येऊ, मीच येते तिकडे. माझे पेपर झालेत ना आता, मग पप्पांना आणून मागते मी तुझ्याकडे, मग मी तुझ्याकडे राहणार.
<laughs> असं का? ब मग विचार ना तो बाबाले, नाही तर मग आपाचीले धाडतो.
अं, बरं मी पप्पा आले की पप्पांना विचारते मग आणि मग सांगते. अं, तू आपाजींना पाठवू नको लगेच हं. मी माझं ठरलं की मग मी सांगते तुला.
<laughs> बरं बरं, हो हो हा त्याला ठरलं तो आईली विचार बाबाली विचार. हा आणि ये मग, काही घर नाही, पेपर झाले ना तुला आता, ये मग. हा इकडे मजा येते पहिले गमते, तू आली की आम्हाला गमते, मग दादा मागून येईन का रे बाबू?
हो आजी, माझे पेपर नाही झाले तर मी नंतर येईल. इला इला पप्पांना विचारल्यानंतर इला सांगते ना मग हे येते का तर पप्पा पप्पा मम्मी ए मम्मी इकडे ना आहे ना जातो म्हणते अप- अप्पाजीकडे. अगं बोल ना का आजी सोबत जा. आजी माझे पप्पा आले की मग आम्ही फोन लावू आणि मग अं, आणि मग तुला सांगू.
हो आजी, हॅलो आजी, मी ना पप्पांना विचारते, मग मग तुला सांगते हं. मी येते मग तुझ्याकडे, मला करमते ना तिथे.
बरं हो, हे पाय तर बाबा आले की मग शांततेने विचारा आणि सांगा मग. हा बाबा आणून देईन तर बाबा आणून देईन, आणि बाबाला सुट्टी नाही भेटेन तर मग मी आबाजीला पाठवतो. हा आबाजी येतात मग, हा बाईले घेऊन येतील मग. बाबू तुला पेपर झाले की तुला बी आणतात. हा तू पेपर साजरे दे, हा अभ्यास कर, आणि तो पेपर झाले की मग फोन कर, मग आबाजी तुला बी आणतात. हा
हो आजी.
<laughs> मी मी बोलते ना. हो आजी, आजी बाय.
<laughs> ओ मा चिमणी, ओ my bye my bye. <laughs> ठेवतो बाई मग. हा
ए माझ्याकडे दे ना, मी ठेवते ना. आजीने मला बाय म्हटलं ना, मी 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 बंद करणार. मी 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 मी.
हे घे मी डोक्षेची.
अय काऊन रे तिले बोलता? हा ठेव बाई, ठेव ठेव, हा ठेव, ठेवला बाई ना, ठेवू मग आता मी इकून.
थांब थांब, मी ठेवते.
<laughs> काय करा बाई लेकरायचं, किती बाई गुन्हा जेवण, किती हरिक त्याला इकडे याचा.